श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्ण कृपेने भीष्मांची बुद्धी प्रगल्भ झाली. त्यांची मुखचर्या प्रसन्न आणि तेजस्वी दिसू लागली. त्यांनी धर्माच्या मस्तकावरून मायेने हात फिरवला व म्हणाले, तुला जे विचारायचे आहे ते धीटपणे विचार. धर्म म्हणाला, पितामह, मला राजधर्म सांगा. तेव्हा भीष्म म्हणाले, धर्मा, पुण्यपारायण राजाने देवब्राह्मणांची पूजा करावी. ब्राह्मणाकडून अपराध घडला तर त्याचा गौरव करू नये. मित्राकडून अपराध घडला तर त्याच्याशी बोलू नये. स्त्रीकडून अपराध घडला तर वेगळे शयन करावे. मुमुक्ष, साधू, संतजन, भक्तजन यांचा आदर करावा. आपतेष्ट युद्धाला आला तर कोणीही असो, आपण युद्ध करावे. त्याच्या वधाचे आपल्याला पातक लागत नाही. नेहमी क्षमा करणे योग्य नाही. आवश्यक तेथे दंडाचा वापर करावा. दुष्ट, दुर्जन, निर्दयी, ठग यांना कठोर शिक्षा करावी. प्रजेची अपत्याप्रमाणे काळजी घ्यावी. प्रपंचासह परमार्थ साधला जाईल असा व्यवहार करावा. स्वतः निर्भय राहा असावे, प्रजेलाही निर्भय ठेवावे. गुप्त गोष्टी गुप्तच ठेवाव्यात. गुणीजनांचा सन्मान करावा. कुटील, कपटी हे ऐकत नसतील तर त्यांना राजा राज्याबाहेर हकलावे. माता, पिता व गुरूंना त्रास देणाऱ्यांना शासन करावे. पुराण श्रवण, हरिकीर्तने, दानधर्म, परोपकार व प्रजाहिताची कामे यात तत्पर असावे. आपली संपत्ती धर्ममार्गाने वृद्धिंगत करावी. हिशोब चोख ठेवावा. रात्री तीन प्रहरानंतर निद्रा घ्यावी. चोर, दरोडेखोर, वाटमारे, अघोरी कर्म करणारे यांचा समूळ नायनाट करावा.
कलावंतांना आश्रय द्यावा. मित्र, शत्रू, काळ, वेळ, सामर्थ्य यांचे भान ठेवून वागावे. नित्यसभेमध्ये राजाचे वर्तन जाणून घ्यावे. बेसावध राहू नये. लहान सहान गोष्टीमध्ये लक्ष घालू नये. शत्रूला दुर्बल समजू नये. एकाच मंत्र्यावर विसंबू नये. चार प्रधान तरी असावेत. सैन्य असताना पुढे उडे घालू नये. युद्धात मेलेल्यांच्या कुटुंबियांची सोय करावी. राजांना जिंकावे. त्यांना आपलेसे करून घ्यावे. राजप्रासाद एकांतात असावा. त्याला काही गुप्तद्वारे असावी. तेथे अत्यंत विश्वासू सेवक ठेवावे. तपासणी केल्याशिवाय भेटवस्तू स्वीकारू नये. प्रत्येकाला योग्यतेनुसार काम द्यावे. विद्यावंतांचा अपमान करू नये. याचकांना योग्य ते दान देऊन संतुष्ट करावे. गर्व करू नये. पारख केल्याशिवाय विश्वास ठेवू नये. दुसऱ्याचे दुःख हरण करण्याचा सतत प्रयत्न करावा. देवालय, धर्मशाळा, मठ, विद्या, कला, संस्कृती, ग्रंथ यांचे संरक्षण करावे. अतिभोजन, अतिनिद्रा टाळावी. नित्य नैमित्तिक कर्मे तत्परतेने करावी. अशा प्रकारे भीष्माला धर्माला राज्या राजधर्माचा उपदेश केला. भीष्माने धर्माला राजधर्माचा उपदेश केला. त्यानंतर दानधर्म, आपदधर्म व मोक्षधर्म यावर विस्तृत विवेचन केले. ते ऐकून पांडवांना अनेक सूक्ष्म आचार विचारांचे ज्ञान झाले. कित्येक दिवस उपदेश चालला होता. तो ऐकण्यासाठी धृतराष्ट्र, विदुर आणि कृपाचार्यही आले होते. भीष्मांनी उत्तरायण लागल्यावर देहत्याग करायचे ठरविले होते. त्याप्रमाणे उत्तरायण लागले. अंतसमयी भीष्माचे शरीर तेजपुंज दिसू लागले. त्यांच्या अंगावरील सर्व व्रण नाहीसे झाले. माघ शुद्ध अष्टमीस दुपारी माध्यान्ह समयी भीष्माने कृष्णाचे ध्यान करीत प्राण सोडला.
तेव्हा देवांनी पुष्पवृष्टी केली. इंद्राने दुंदुभिनाद केला. ऋषीजनांनी व लोकांनी जय जयकार केला. श्रीकृष्णाने त्यांची अपार स्तुती केली. साधूंनी त्याच्याविषयी धन्योद्गार काढले. पांडवांना रडू आवरत नव्हते. सर्वांनी त्या थोर पुरुषांचे अंत्यदर्शन घेतले पुरुषाचे आणि त्यांच्या देहावर राजोचित अग्निसंस्कार करण्यात आला. तेरा दिवस तेथे राहून ऋषी स्वस्थानी गेले. पांडव श्रीकृष्णासह परत हस्तिनापुरास आले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.